सेक्सबद्दल चुकीच्या समजुती किंवा गैरसमज कसे दूर करायचे याबाबत Dr.Umesh Mundada यांनी केलेल्या विश्लेषणामध्ये मला काही गोष्टी भावल्या, ज्या आज मी तुम्हाला सांगते. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक जे 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून आपलं मार्गदर्शन करत आहे. त्यांचं महाराष्ट्रामध्ये मुंबई, नाशिक, पुणे, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य ब्रांच आहे. सेक्सबद्दल चुकीच्या समजुती किंवा गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय काय आहेत? तर लैंगिक शिक्षणाचा अभाव, सामाजिक दबाव किंवा सांस्कृतिक कल्पना यामुळे सेक्सबद्दल अनेक चुकीच्या समजुती तयार होतात. या गैरसमजांमुळे लोकांच्या मानसिक, शारीरिक आणि भावनिक आरोग्यावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. गैरसमज दूर करण्यासाठी योग्य माहिती, संवाद आणि शिक्षणाची गरज आहे. खाली काही असे मुद्दे आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्या समस्यांचा उपाय तुम्हाला नक्कीच मिळेल. पहिला म्हणजे योग्य माहिती मिळवा. लैंगिक आरोग्य आणि सेक्सशी संबंधित माहिती मिळवण्यासाठी प्रमाणित स्रोताचा, जसे की आरोग्याची काही संस्था असतील, तज्ज्ञांच्या काही वेबसाईट असतील, याचा आधार तुम्ही घेऊ शकता. अशास्त्रीय, अपुरे किंवा चुकीच्या माहितीसोबत तुम्ही कधीही जाऊ नका. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर प्रत्येक स्त्रीसाठी ऑर्गॅझम समान असतो हा गैरसमज आहे. प्रत्येक व्यक्तीचा अनुभव हा वेगळा असू शकतो. दुसरं म्हणजे लैंगिक शिक्षण घ्या. शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये लैंगिक शिक्षणाचा समावेश असणं महत्त्वाचं आहे. योग्य वयात योग्य पद्धतीने लैंगिक शिक्षण दिल्यास गैरसमज आणि अनावश्यक भीती दूर होते. विषयांमध्ये शरीररचना, प्रजनन प्रणाली, गर्भनिरोधक साधने आणि लैंगिक आजार याबाबत महत्त्वाची माहिती समाविष्ट केली जाते. गैरसमज ओळखा आणि खुल्या मनाने त्यावर चर्चा करा. तुमच्याजवळ काही गैरसमज असल्यास त्यावर खुल्या मनाने विश्वासू व्यक्तींपर्यंत जा, तज्ज्ञांसोबत चर्चा करा. उदाहरण सांगायचं झालं तर पहिल्यांदा सेक्स केल्यावर खूप वेदना होतात हे समजून ती गोष्ट खरी असते का? यामागील कारणे काय असू शकतात? चौथा मुद्दा म्हणजे तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जर तुमच्याजवळ लैंगिकतेशी संबंधित प्रश्न असतील तर Sexologist, स्त्रीरोगतज्ञ किंवा मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तज्ज्ञांची मदत घेतल्याने शास्त्रीय दृष्टिकोनातून स्पष्टीकरण देखील तुम्हाला मिळतील. त्यापुढील मुद्दा आहे पार्टनरसोबत संवाद साधा. नातेसंबंधांमध्ये चुकीच्या अपेक्षा किंवा गैरसमज निर्माण होऊ नयेत म्हणून लैंगिकतेबद्दल जोडीदाराशी प्रामाणिकपणे आणि उघडपणे चर्चा करा. संवादामुळे शंका दूर होतात आणि लैंगिक आयुष्य अधिक आरोग्यदायी आणि आनंदमय बनतं. यापुढील मुद्दा आहे मीडिया आणि चित्रपटातील चुकीच्या चित्रणाला प्रश्न विचारणे.
टीव्ही शो, चित्रपट आणि पॉर्नोग्राफीमध्ये लैंगिकतेचे अवास्तव आणि चुकीचे चित्रण केले जाते. या गोष्टी मनोरंजनासाठी तयार केल्या जातात, त्यामुळे त्यांना सत्य कधीच मानू नका. उदाहरण सांगायचं झालं तर पुरुष नेहमीच लैंगिक क्रियेत तयार असतो किंवा स्त्रियांना लगेचच समाधान मिळतं, हे खरं तर चुकीचं चित्रण आहे. गर्भनिरोधक आणि लैंगिक आरोग्याबद्दल जागरूकता वाढवा. गर्भनिरोधक साधनांबद्दल असलेल्या चुकीच्या समजुती ज्या आहेत, जसं की गर्भनिरोधक गोळ्या हानिकारक असतात, त्या दूर करा. लैंगिक आजार टाळण्यासाठी असुरक्षित सेक्सचे महत्त्व समजून घ्या. त्यापुढील मुद्दा आहे लैंगिकतेबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला शिका. लैंगिकता ही मानवी आयुष्याचा एक नैसर्गिक आणि आरोग्यदायी भाग आहे, हे समजून घ्या. लैंगिकतेबद्दल अपराधीपणा किंवा लाज वाटण्याऐवजी खुल्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे पहा. पुढील मुद्दा आहे गैरसमज न पसरवणे. स्वतःला चुकीच्या माहितीचा स्रोत होण्यापासून रोखा. फक्त सत्य आणि शास्त्रीय दृष्ट्या योग्य माहितीचाच इतरांसोबत सुद्धा शेअर करा. भावनिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. लैंगिकतेशी संबंधित गैरसमज किंवा दबावामुळे मानसिक ताणतणाव असल्याने तो जोडीदाराशी किंवा तज्ज्ञांशी शेअर करा. योग्य सल्ला घेतल्याने तुम्हाला मानसिकदृष्ट्या अधिक चांगलं वाटू शकतं. प्रश्न विचारायला संकोच करू नका. जर काही शंका असेल तर ती काढून टाका. योग्य व्यक्तीकडे किंवा तज्ज्ञांकडे प्रश्न विचारणे महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, ऑर्गॅझम मिळणे गरजेचं आहे का? अशा शंकांवर स्पष्टपणे चर्चा करा. आता या सगळ्या मुद्द्यांचा निष्कर्ष कसा निघतो, तर सेक्स बद्दलची चुकीची समजुती दूर करण्यासाठी योग्य माहिती मिळवा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. लैंगिक शिक्षण आणि खुल्या संवादाद्वारे तुम्ही स्वतःचे आणि इतरांचे गैरसमज दूर करू शकता. लैंगिकतेबद्दल आरोग्यदायी दृष्टिकोन ठेवू शकता. ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणखी काही प्रश्न असतील तर Dr.Umesh Mundada यांच्या क्लिनिकला नक्की एकदा भेट द्या. मला खात्री आहे की तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्यांच्याकडे मिळेल. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.